आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मनपा कार्यालयातून मनपा आयुक्त धैर्यशील जाधव यांनी डोक्यावर तबक घेऊन काढला मानाचा संदल. सर्व धर्म समभावाचे प्रतीक असलेल्या हजरत सय्यद शाह तुराबुल हक्क साहेब दर्गा यांच्या उर्सानिमित्त सोमवारी तीन फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता परभणी शहर महापालिका कार्यालय येथे परभणी मनपा अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने मानाचा संदल काढण्यात आला. यावेळी परभणी महानगरपालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव यांनी डोक्यावर तबक घेऊन मानाचा संदल काढला. यावेळी परभणी मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, उपायुक्त तडवी सर, लेखा अधिकारी भुतडा सर, मनपा अधिकारी कर्मचारी संघटना अध्यक्ष नाशिर खान बापू, उपाध्यक्ष विनय ठाकूर, सचिव विशाल ओपाडे, बाशिदभाई मनोज तळेकर, अब्दुल समद साहब, मुख्य स्वच्छता निरीक्षक करण गायकवाड, संदल कमिटीचे अध्यक्ष जोगेंद्र काकडा, किरण गायकवाड, लिंबाजी बनसोडे यांच्यासह महापालिका अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.